स्ट्रेस, पॉल्युशन, जंक फूड आणि आपण रोजच्या धावपळीने पूर्णपणे थकलेलो. मॉडर्न लाईफस्टाईलने शरीराचा समतोलच बिघडवला आहे. आजच्या या वेगवान जीवनशैलीत आरोग्याची काळजी घेणं ही मोठी गरज बनली आहे, कारण ताण, चुकीचा आहार आणि कमी झोप शरीर आणि मन दोन्हीला थकवून टाकतात. आणि म्हणूनच फक्त आजारावर उपचार करणं नाही, तर आरोग्य टिकवणं आणि रोग होण्यापूर्वीच त्यांना थांबवणं अधिक महत्त्वाचं ठरतं. हेल्थकेअर म्हणजे फक्त औषध घेणं नव्हे, तर योग्य आहार, नियमित व्यायाम, मानसिक शांतता आणि सकारात्मक जीवनशैलीचा समतोल राखणे होय. आपल्या देशात आरोग्य व्यवस्थेच्या अनेक शाखा आहेत, जसं की आयुर्वेद, ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि युनानी वैद्यकशास्त्र. उपचार पद्धती वेगवेगळ्या असल्या तरी उद्देश एकच, मनुष्याचं आरोग्य टिकवणं आणि आजारांवर प्रभावी उपचार करणं. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत युनानी वैद्यकशास्त्र, त्याचा इतिहास, जागतिक पातळीवर ते इतकं महत्त्वाचं का आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, युनानी आणि आयुर्वेद यात नेमका फरक काय? चला तर मग आरोग्य आणि परंपरेच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. युनानी हा शब्द युनान म्हणजेच ग्रीस या देशावरून आला आहे. युनानी वैद्यकशास्त्रानुसार शरीरातील संतुलन चार रसांवर अवलंबून असतं: कफ, रक्त, पिवळे पित्त आणि काळे पित्त. या चार रसांचं संतुलन म्हणजे आरोग्य आणि त्यांचं असंतुलन म्हणजे रोग. भारतामध्ये फारसी आणि अरब वैद्यांनी युनानी ज्ञानाचा प्रसार केला. अकबर आणि औरंगजेब यांच्या दरबारात युनानी वैद्यांना खूप सन्मान मिळायचा. पुढे या प्रणालीचा विकास भारतात वेगाने झाला आणि आज केंद्रीय युनानी संशोधन परिषद म्हणजेच C C R U M आणि ayush मंत्रालय यांच्या माध्यमातून या परंपरेचा जतन आणि प्रसार केला जातो. दरवर्षी अकरा फेब्रुवारी रोजी जागतिक युनानी दिन साजरा केला जातो. हा दिवस प्रसिद्ध युनानी वैद्य हकीम अजमल खान यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. हकीम अजमल खान हे भारतातील युनानी वैद्यकशास्त्राचे महान विद्वान, समाजसुधारक आणि राष्ट्रभक्त होते. त्यांनी पारंपरिक उपचार पद्धतीला आधुनिक विज्ञानाशी जोडण्याचं काम केलं. या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे युनानी वैद्यकशास्त्राबद्दल जनजागृती करणे, त्याच्या संशोधनाला चालना देणे आणि जगभर नैसर्गिक उपचार पद्धतीचा प्रसार करणे. आजही अनेक देशांमध्ये युनानी प्रणाली आरोग्यविषयक पर्यायी उपचार पद्धती म्हणून लोकप्रिय आहे. युनानी वैद्यकशास्त्र हे पूर्णपणे नैसर्गिक आणि संतुलनावर आधारित आहे. शरीरातील रसांचं संतुलन, योग्य आहार, विहार आणि जीवनशैलीद्वारे आरोग्य राखणे हा युनानीचा मूळ हेतू आहे. या उपचार पद्धतीमध्ये काही प्रमुख प्रकार आहेत. पहिले, इलाज बिल तदबीर. यात शरीरशुद्धी, मसाज, हिजामा, स्टीम बाथ यांसारख्या उपायांचा वापर होतो. आणि दुसरं म्हणजे इलाज बिल गिझा.
आहारातून उपचार करण्याची पद्धत म्हणजे योग्य अन्न सेवन करून रोगावर नियंत्रण. तिसरं, इलाजबिल दवा, औषधी वनस्पतींनी आणि नैसर्गिक औषधांनी उपचार. युनानी पद्धती शरीरातील संतुलन पुन्हा मिळवून देण्यावर भर देते. ती फक्त लक्षणे कमी करत नाही, तर आजाराचं मूळ कारण दूर करण्याचा प्रयत्न करते. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, युनानी आणि आयुर्वेद यात नेमका फरक काय? दोन्ही पद्धती नैसर्गिक असल्या तरी त्यांची मुळे, तत्त्वज्ञान आणि शरीराकडे पाहण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. उत्पत्तीच्या दृष्टीने युनानीची सुरुवात ग्रीसमध्ये झाली, तर आयुर्वेदाचा जन्म भारतात झाला. तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने युनानी चार रसांवर आधारित आहे, दम, बलगम, सफरा आणि सौदा. तर आयुर्वेद तीन दोषांवर आधारित आहे, वात, पित्त आणि कफ. भाषिक मूळ युनानीवर फारसी आणि अरबी परंपरेचा प्रभाव आहे, तर आयुर्वेदाची परंपरा संस्कृतमधून आली आहे. उपचार पद्धतींच्या बाबतीत युनानीमध्ये आहार, औषधी वनस्पती, हिजामा, मालिश आणि स्टीम बाथ यांचा समावेश आहे, तर आयुर्वेदमध्ये पंचकर्म, योग आणि हर्बल औषधांच्या माध्यमातून उपचार केले जातात. युनानी आणि आयुर्वेद दोन्ही शरीराचे संतुलन आणि नैसर्गिक आरोग्यावर भर देतात. फरक फक्त दृष्टिकोन आणि उपचाराच्या पद्धतीत आहे. दोन्ही प्रणालींचा उद्देश तोच, मन, शरीर आणि आत्म्याचा संतुलित आरोग्य. आजच्या धावपळीच्या जीवनात नैसर्गिक उपचार पद्धतीचं महत्त्व पुन्हा वाढत आहे. युनानी पद्धती शरीरातील विषद्रव्य कमी करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि मानसिक संतुलन राखते. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, सौदी अरेबिया आणि इराणमध्ये आजही लाखो लोक युनानीवर विश्वास ठेवतात. भारतात ayush मंत्रालय या क्षेत्रात शिक्षण, संशोधन आणि औषध निर्मितीला प्रोत्साहन देत आहे. या जागतिक युनानी दिनी नैसर्गिक आणि संतुलित जीवनशैली स्वीकारण्याचा संकल्प करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.